समोर येते. मोदी संध्याकाळी 8 वाजता भारताला संबोधित करणार आहेत. मोदी संध्याकाळी 8 वाजता संबोधित करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी संध्याकाळी 8 वाजता नेमकं काय बोलतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर भारत आणि पाकिस्तान युद्धासंदर्भात आणि पुढच्या रणनीती संदर्भात काही चर्चा होते का किंवा काही घोषणा होते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत. प्रमोद, पंतप्रधान नरेंद्र मोदी 8 वाजता संबोधित करणार आहेत, काय बोलण्याची शक्यता आहे?
आपण जर सांगायला गेलं तर operation sindoor यशस्वीपणे राबवल्याच्या नंतर पहिल्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कमेंट येणार आहे. कारण आजपर्यंत 7 तारखेपासून 8 तारखेत पंतप्रधानांकडून कुठलंही ट्विट म्हणा किंवा कुठलीही गोष्ट जी आहे ती अद्यापपर्यंत शेअर केली गेलेली नाहीये. आणि त्यानंतर आज रात्री 8 वाजता पंतप्रधान देशाला संबोधित करणार आहेत. ज्या पद्धतीनं operation sindoor यशस्वी पद्धतीनं भारतीय लष्करानं राबवलं त्या सगळ्या अनुषंगानं पंतप्रधान या त्यांच्या संबोधनामध्ये महत्वाची माहिती देण्याची शक्यता वर्तवली जाते. दुसरा महत्वाचा मुद्दा सांगायला गेला तर ज्या पद्धतीनं पंतप्रधानांनी अगोदरच घोषणा केलेली होती की दहशतवाद ज्या ज्या ठिकाणी आहे त्या दहशतवादाला पूर्ण आळा घातला जाईल आणि तो संपवला जाईल, त्या अनुषंगाने देखील पंतप्रधान आजच्या सायंकाळच्या संबोधनामध्ये महत्वाची घोषणा जी आहे ती करण्याची शक्यता आहे. पहलगामची घटना घडल्याच्या नंतर पंतप्रधानांनी स्पष्टपणे इशारा दिलेला होता की ज्यांनी कुणी हे कृत्य केलेलं आहे त्यांना सोडलं जाणार नाहीये आणि त्यांचा बदला जो आहे तो 13 दिवसांच्या नंतर भारतीय लष्करानं पूर्ण केलेला होता. त्या अनुषंगानं पंतप्रधान काय बोलतात हे देखील बघणं महत्वाचं असणार आहे. खरं तर पंतप्रधानांनी ज्यावेळी तिन्ही दलांचे लष्कर तिन्ही दलांच्या प्रमुख असतील किंवा राजनाथ सिंग, NSA Ajit Doval आणि परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्यासोबत चर्चा केलेली होती. त्यांनी सांगितलं होतं की वहां से गोला आएगा तो वहां से गोली आएगी तो यहाँ से गोला चला जाएगा. हे काल त्यांच्या बैठकीमधील पंतप्रधानांचं महत्वाचं विधान होतं आणि त्या विधानाच्या नंतर पंतप्रधान आजचं संबोधन करतील.
बिलकुल, नक्कीच धन्यवाद प्रमोद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण पाहतोय आज रात्री 8 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संबोधित करणार आहेत आणि भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर, युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर ते काय बोलतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार.